कोपरगाव नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा शासकीय अनावरण सोहळा होत नसल्याचा आरोप करत सोमवार दिनांक अठरा रोजी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने फकीरा चंदनशिव यांच्या नेतृत्वाखाली भीक मागो आंदोलन करण्यात आले आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. शहरातून फिरून शेवट मुख्याधिकारी यांच्याकडे तथा प्रशासक शांताराम गोसावी यांच्या दालनामध्ये जमा झालेली रक्कम देऊन आंदोलनकर्त्यांनी त्यांचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपला प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला. मात्र प्रशासक शांताराम गोसावी यांनी आपला अनावरण सोहळ्यासाठी शासकीय पातळीवर पाठपुरावा सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र आंदोलनाची पद्धत चुकीची आहे असे ते यावेळी म्हणाले. आजी माजी आमदार, पालकमंत्री व प्रशासन यांना अण्णाभाऊ साठे यांचा विटाळ आहेत का? यांना सगळ्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विसर कसा पडतो? प्रश्न मार्गी न लागल्यास पालकमंत्री यांना तालुक्यात फिरू देणार नाही. आता सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या सोबत भीमसैनिक असून आंदोलन काय असते हे आता दाखवून देऊ असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिकेचं करायचं काय?
नाही, यापूर्वी शासकीय अनावरण करण्याबाबतचं नियोजन तत्कालीन माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते नियोजन करण्यात आलं होतं, पण त्याच्यात थोडे वेळेची आणि काही अडचण असल्यामुळे थोडं थांबलं होतं. मध्यंतरी पालकमंत्री महोदयांनाही आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याबाबत जी नियोजन याची समिती आहे, पुतळा समिती, त्याच्यात माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना निमंत्रित करून याचा सोहळा संपन्न करण्याचं नियोजन आहे. त्याबाबत आम्ही प्रमुख पाहुण्यांना विनंती केलेली आहे. आता त्यांची वेळ मिळाल्यानंतर हा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत.
सर, आज भीक मागू आंदोलन करू.
आम्ही कुठेही असं म्हणलो नाही की आमची आर्थिक परिस्थितीची अडचण असल्यामुळे आम्ही हा सोहळा घेऊ शकत नाही. फक्त जे प्रमुख अतिथी आहे त्यांच्या वेळेची वेळ आणि तारीख मिळणं गरजेचं आहे. त्यानंतर एक हा आपला कार्यक्रम घेणं आम्हाला शक्य आहे असं आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलं आहे, परंतु त्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीनं ते आंदोलन करतायत, ते चुकीचं आहे, ते असं मी नम्रपणे मत व्यक्त करतो.
तर समाज बांधव म्हणतात की अं, धर्मगुरूच्या हस्ते केलं जावं, काय आहे?
नाही, बा कसं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक साहित्यातलं खूप मोठं नाव आहे. एका विशिष्ट समाज बांधव वगैरे असं जरी असलं तरी खूप त्यांचे चाहते, मी व्यक्तिशः त्यांच्या साहित्याचा चाहता आहे, त्याच्यामुळे तो एक उत्तुंग असं एक व्यक्तिमत्व आहे ते. आणि त्याच्याबाबत जी काही समिती आहे.
सत्यशोधक लहुजी क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष फकीराभाऊ चंदनशिव यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव नगरपालिकेवर एक आंदोलन होतं. तर तीन महिन्यापूर्वी फकीराभाऊ चंदनशिव यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा लोकार्पण सोहळा व्हावा यासाठी उपोषण केलं होतं. त्याचबरोबर लोकशाहीर फुले नाट्यगृहाचंही बांधकाम व्हावं व्यवस्थितरित्या, त्या कामाचं टेंडर देऊन सुद्धा दोन वर्ष झालेले होते, पण ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारचं काम केलं नव्हतं. तेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री, तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार आशुतोष दादा काळे, माजी लोकप्रतिनिधी snehalatakolhe यांच्या उपस्थितीत आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या उपस्थितीत फकीरभाऊंना शब्द दिला होता का डिसेंबर महिन्यापर्यंत आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचं लोकार्पण सोहळा निश्चित थाटामाटात करू. त्याच्यानंतर आज डिसेंबर महिना संपत आला, हे वर्ष संपत आलं, पण नगरपालिकेची कोणत्याही प्रकारची हालचाल नाही. फकीरभाऊने त्याच्यानंतरही दोन आंदोलन नगरपालिकेत केले. आज जेव्हा आम्ही नगरपालिकेत गेलो माननीय शिवसाहेबाकडं, शिवसाहेब म्हणे आमचा पाठपुरावा चालू आहे, पण त्यांनी सव्वीस सप्टेंबर नंतर लोकप्रतिनिधी किंवा पालकमंत्री किंवा माजी लोकप्रतिनिधींना कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही. याचा अर्थ कोपरगाव नगरपालिकेची शिवसाहेबाची इच्छा दिसत नाही का तो लोकार्पण सोहळा व्हावा. त्यांना काय लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा वावडा आहे का काही शंका आमच्या मनात निर्माण होती. कारण सव्वीस नऊ नंतर जर तुम्ही डिसेंबर महिन्यात शब्द देता का थाटामाटात कार्यक्रम करू आणि एका साध्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला फसवण्याचं काम कोपरगाव नगरपालिकेचे शिवसाहेब करीत आहे, त्यांचा आम्ही आंबेडकर सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि लवकरात लवकर जर कार्यक्रम नगरपालिकेने घेतला नाही तर या तालुक्यात पालकमंत्र्याला आम्ही येऊ देणार नाही. कारण आठ दिवसापूर्वी पालकमंत्री इथे आले होते, खाजगी विमानाने आले होते, हवामान खराब झालं, हेलिकॉप्टर परत नेलं, खाजगी विमानाने इथे आले कार्यक्रमाच्या उद्घाटनाला. मग त्याच पालकमंत्र्यांना हे लक्षात कसं राहिलं नाही का लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा अनावरण सोहळा करायचा आहे, त्यासाठी ते चार्टर्ड विमान घेऊन इथे येणार आहे का? आमचा हा एक प्रश्न आहे, त्यांचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि लवकरात लवकर जर तारीख घेतली नाही तर कोपरगाव नगरपालिका प्रशासन याला जबाबदार राहील, याची सर्वस्वी जबाबदारी कोपरगाव नगरपालिका प्रशासनाची राहील. जय भीम, जय लहुजी.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा व्हावा यासाठी फकीराभाऊ चंदनशिव व सर्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे अनुयायी व सर्व भीमसैनिक आज मोठ्या संख्येने शिव यांना जाब विचारण्यासाठी इथं जमले होते.
परंतु शिवनी सांगितलं सव्वीस सप्टेंबरला आम्ही पालकमंत्री यांना निवेदन दिलं, आमदार आशुतोष काळे यांना निवेदन दिलं, माजी म- आमदार स्नेहलताताई यांना पण आपण पत्र दिलं. परंतु नुसतं पत्रव्यवहार करून जमणार नाही, एक वेळेस पत्र देऊन जमणार नाही. त्याला स्मरणपत्र ज्यावेळेस शिवणना विचारलं त्यावेळेस शिवणची धांदल उडाली आणि शिवणनी सांगितलं की आम्ही परत स्मरणपत्र देतो. परंतु माझा एक सवाल आहे, पालकमंत्री कोपरगावमध्ये येतात, आमदार चोवीस तास कोपरगावमध्येच आहे, माजी आमदार पण कोपरगावमध्येच आहे, परंतु एक आम्हाला संशय येतो, या लोकांना का अण्णाभाऊ साठे यांचा विटाळ आहे का? जर यांना विटाळ असेल तर तसं त्यांनी आम्हाला सांगावं, जाहीर करावं. नुसतंच हेलपाटे मारण्यासाठी ठेवू नये. कारण फकीरा भाऊ वारंवार दोन आंदोलनं केली, त्यावेळेस पालकमंत्री आले, त्यांनी शब्द दिला की आम्ही लवकरात लवकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचं लोकार्पण सोहळा करू, त्याचबरोबर लोकशाहीर खुले नाट्यगृहाचं सुद्धा भूमिपूजन करून लवकरात लवकर त्या बिल्डिंगचं काम सुद्धा सुरू करू. परंतु हे जे पालकमंत्री आहे त्यांना काय अण्णाभाऊंचा विसर पडला की काय? जर विसर पडला असेल तर जसं रणशूरने सांगितलं की या कोपरगावमध्ये पालकमंत्र्याला आम्ही फिरकू सुद्धा देणार नाही. ज्यावेळेस आंदोलन फकीरा भाऊंनी केलं त्यावेळेस ते एकटे होते, परंतु आज आज भीम सैनिक त्यांच्या बरोबर आहे आणि आंदोलन कसं असतं हे भीम सैनिकांतून प्रत्येकाने बोध घेतलेला आहे. आणि म्हणून शिवला सुद्धा माझा इशारा आहे की लवकरात लवकर तुम्ही लोकार्पण सोहळ्याचा मार्ग मोकळा करा आणि जंगी स्वागतामध्ये अण्णाभाऊंचं लोकार्पण सोहळा करा, नाहीतर आंदोलन कसं असतं हे पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी <clears throat> सत्यशोधक लहुजी क्रांती सेना परत त्याच्यावर अशी वेळ आली की अण्णाभाऊ साठे यांचा लोकार्पण सोहळा करण्यासाठी भीक मागो आंदोलन करावं लागलं. वारंवार उपोषण करून, मोर्चे करून, आंदोलनं करून तरी इथल्या नगरपालिकेला जाग आली नाही. आता याच्यासाठी शेवट आम्ही भीक मागो आंदोलन केलं आणि शिवसाहेबांच्या कॅबिनला जाऊन ते पैसे त्यांना दिले, साहेब हे पैसे घ्या आणि आमच्या अण्णाभाऊंचं लोकार्पण सोहळा करा आणि कमी कधी पडले तर परत आम्ही भीक मागू आणि तुम्हाला आणून देऊ, असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आता आता त्यांनी लवकरात लवकर लोकार्पण सोहळ्याचं कधी नियोजन केलं नाही तर जितू भाऊंनी, विजू भाऊंनी तर सांगितलंच आता आंदोलन कसं राहतं म्हणून, मग खऱ्या अर्थाने त्यांना आंदोलनच दाखवून देऊ आता.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.